मित्र सोनी, आज पर्यावरण दिवस. कुछ पंक्तियाँ हिंदी में बताना चाहता हूँ. अगर जीवन में कम हो जाए मित्र तो एक पेड़ लगाइए. समय समय पर मित्र धोखा दे सकते हैं, पर हर समय पेड़ हमें ऑक्सीजन देते हैं, हर समय हमें पेड़ प्राणवायु देते हैं. मित्र सोनी, काही दिनपासून मी व्हॉट्सअपला देखील राहणू, सोशल मीडियाला देखील राहणू, जो तो वाटला झाडे लावा, इथला झाडे लावा, तिथला झाडे लावा, शांत कसा आलेत झाडे सावली देतस, आई भेटस ते भेटस. अरे मित्र सोने, आपण फक्त सोशल मीडियाला जर मॅसेज टाकत राहिनो झाडे लावा, ते झाडे लाई कोण? सुरुवात आव करी तो करी सोम्या करी गोम्या करी यानापेक्षा जर आपण सुरुवात करी ना झाडे लावानी, पर्यावरणाला खूप रक्षा व्हावं आहे. आज विश्व पर्यावरण दिवस पाच जून. मनीष मित्र सोने म्हणे हात जोडीसनी तुमले विनंती आहे की तुमना पान शेती होणार, तुमना पान जवळपास थोडी जागा होणार, तर एक झाड एक झाड तुम्ही लावा, ते झाड आपले खूप सुविधा देस. एक चक्कर एक आजोबा झाड लाय राहतात, एक व्यक्ती त्या आजोबांना आगे घ्या ना, आजोबाला हसायला लागना. अरे काय आजोबा म्हणे, एक पाय तुमना घरमा आणि एक मसन काय माय म्हणे, समशान माय म्हणे, काल दिन मरी जाशात म्हणे, काय तुम्ही आंबान झाड लाय राहणार. त्या आजोबाने सांग की दग भाऊ मी जी संपत्ती ती आज काल दिन समाप्त होई जाय म्हणे, पण मी आई झाड लाय ना मनासाठी नाही म्हणे, यांना आंबा म्हणा नातू खातीन म्हणे, तर त्या नातू याद ठेवतीन की वा काय आजोबा झाड लाय जायलेत. तर दखा मित्र सोनी, आपण अडीचशे ना दोनशे ना केक बड्डेले मागाडतच बराबर, तर तुम्ही तुमना बड्डेले वाढदिवसले एक झाड लावा. दखा आपले ते झाड सावली दी बराबर, आपले ते झाड फळ फळावून देवावशे बरोबर, आणि येणारा जाणार लोकेले ते सावली देवावशे. तर मनी तुमले विनंती मित्र सोनी, आज पर्यावरण दिवसना दिन एक संकल्प ल्या आणि एक चांगलं झाड लावा. दखा जदा आपण उन्मा दखतं किंवा बाहेर दखतस, बाहेर जातस, दखा जदा एक निम्न झाड काय पद्धतीमा सावली देस आपले, त्या पद्धतीमा तुम्ही विचार करा आणि झाड लावाना प्रयत्न करा. माले सिंधुताई सपकाळने एक वाक्य याद आहे की त्या आत्महत्या करायला चिखलदरा जंगलमा ग्यात आणि त्यासने दख की वरते झाडले कोणतरी कुऱ्हाड मार झाला असेल, त्यासने दख की त्यांना म्हणजे काही तर रस खाले टपकी रास. आणि सिंधुताई सपकाळने विचार करा सिंधुताईनी की वरते आई झाड जे आहे ते मला इथला त्रास होईन करीने बी सावली दी राय ना, तर त्यासने तर आत्महत्याने विचार कॅन्सल कर दिदा आणि त्या झाडपाणी त्यासने पेरणालीसनीच होताना आयुष्य आणि दुसरासने बी आयुष्य सुंदर कर. तरी मित्र स्वनी पर्यावरणनी काळजी ल्या, पर्यावरण शेते आपण शेत नाही ते आपलं काही अस्तित्व राहावं नाही. पर्यावरणाची रक्षा करायला प्रयत्न करा. पर्यावरणमुळेच आपण शेतस, तर प्रदूषण कसं कमी होईल, झाडे कसा लागतील त्यांनावर फोकस करा आणि तुमनं आयुष्य सुंदर करा. मी दगा पाटील यूट्यूब चॅनलतर्फे तुम्हाला आव्हान करस की या उन्हाळ्यामा तुम्ही झाडे लाईसनी इतरासले जीवनदान देवाना प्रयत्न करा आणि हा व्हिडिओ तुम्ही ऐका.
लाईक सबस्क्राईब करत असेल त्याबद्दल तुम्हाला खूप खूप मनतून धन्यवाद. आणि दोन चांगला मित्रसला व्हिडिओ वाटलावा, अहिराणी भाषांना प्रचार प्रसार.